मुंबई नाशिक महामार्गावर पोलीस असल्याचे सांगून तोतया पोलिसांच्या टोळक्याने कुरिअरची गाडी महामार्गावर अडवून पाच कोटी चाळीस लाख रुपये लंपास केले. पाच दिवसांनंतर बारा जणांना शहापूर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दिनांक पंधरा मार्च रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास नाशिकहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या कुरिअरच्या गाडीला तोतया पोलिसांच्या टोळक्याने अडवून आम्ही पोलीस आहोत असे सांगून गाडीची पूर्ण तपासणी करायची आहे असे म्हणत मुंबई नाशिक महामार्गावरील बॉम्बे ढाब्याच्या बाजूला असलेल्या बंद गोडाऊनजवळ नेऊन कुरिअरच्या गाडीमधील पाच कोटी चाळीस लाख रुपये असलेला पार्सल तोतया पोलिसांनी काढून घेतला व गाडी सोडून दिली आणि पोबारा केला. कुरिअरच्या गाडीमध्ये संबंधित ज्या व्यक्तीचा पैसा होता त्या व्यक्तीकडे गेल्यानंतर बिल्टी चेक केल्यानंतर पार्सल मिळत नसल्यामुळे त्याने समोरील पार्टीला कॉल केला असताना त्याने कुरिअर गाडी चालकाला जाब विचारल्यावर त्याने शहापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मुंबई नाशिक महामार्गावर बॉम्बे ढाब्याजवळ घडलेला सर्व संबंधित व्यक्तीला सांगितला. कुरिअर गाडी चालक याने सांगितले की शहापूर पोलिसांनी बॉम्बे ढाब्याजवळ माझी गाडी चेक केली आणि आमचे पार्सल आहे असे सांगून गाडीमधील एक बॉक्स काढून घेतला. त्यानुसार संबंधित व्यक्तीने शहापूर पोलिसांना जाब विचारला. त्यानंतर तो पार्सल शहापूर तालुका पोलीस स्टेशन हद्दी तोतया पोलिसांनी काढून घेण्यात आले असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर शहापूर पोलीस ठाण्यामध्ये पाच कोटी आणि काही लाखांची चोरी झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत पोलिसांनी आतापर्यंत बारा जणांना संशयावरून ताब्यात घेतले असून पुढील तपास पोलीस करत आहेत.